आता मराठी अभिनेता राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबाबत वादग्रस्त विधान केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे औरंगजेबाला लाच देऊन आग्र्याहून परत आले होते, असं वादग्रस्त विधान राहुल सोलापूरकर यांनी केलं.
तुमच्या आईवडिलांबद्दल जर बोललं तर तुम्हाला संताप येणार नाही? शिवाजी महाराज हे तुम्ही लक्षात घ्या, ते जर नसते तर आपले आईवडील पण नसते. राग नाही, जेवढा संताप आला की बोलायचं सोय नाही. असं वाटतं की तलवार घेऊन एकेका मुंडक्यात छाटून टाकू.
या बातमीकडे. वादग्रस्त विधान करणारा सोलापूरकरवर प्रथमदर्शनी गुन्हा होत नाही असं म्हणणाऱ्या पुण्याच्या पोलीस आयुक्तांना
पुणे पोलीस आयुक्तांनी राहुल सोलापूरकरला प्रथमदर्शनी क्लीन चिट दिल्यानंतर
त्याचे पूर्ण कंटेंट्सची अवलोकन करून त्यामध्ये निर्णय घेण्यात येईल. प्रथम दर्शनी ते गुन्ह्याचे प्रकार दिसून येत नाही तरी
की पोलीस बंदोबस्त त्यांनी काढून घ्यावा. पोलिसांना दुसरं काय उद्योग नाही का? या टुकारड्या भिकारड्या रामखोर ह्या रावल्याच्या इथं कशाला पोलीस बंदोबस्त ठेवताय? जाऊ दे ना, जो तो आपल्या मरणाने मरतो. बोलताना त्यांनी विचार करायला हवा होता.